वास्तू विठ्ठल आणि वास्तू रुक्मिणी बिल्डिंगमधली पहिली शिवजयंती सेलिब्रेट केली आणि तेव्हाचे काही क्षण आम्ही कॅप्चर केलेले आहेत, ते पहा. आज सोसायटीमधल्या मुलांनी गणपती वगैरे बनवले आहेत काल मातीमध्ये बसून खेळून वगैरे. शिवजयंती आहे उद्या, तर हे लोक पण किल्ला बनवण्यासाठी माती वगैरे कालवून देत होते आणि त्यावेळेस ह्या लोकांनी गणपती बाप्पा बनवलेत. अतिशय छान असे गणपती बाप्पा बनवलेत. आता उन्हामध्ये आहे, त्यामुळे एवढे खास दिसत नाही. आणि काहींनी मोदक वगैरे पण बनवलं आहे, काय काय बनवलं आहे मस्त मस्त. आणि ही मुलं होती का, त्याच्यामध्ये अजून 4-5 पोरं बाकी आहेत. ते आल्यावरती तुम्हाला सगळं समजेलच काय बनवलं आहे. पण जे काय आहे छान बनवलेलं आहे. चालेल, चला आता आपण आपला किल्ला बनवला तिकडे जाऊयात.
काका, माझी मम्मी बोलली की
तुझी मम्मी काय बोलली? काय बोलली तुझी मम्मी?
माझी मम्मी बोलली,
किल्ल्यावर.
हां.
माझी मम्मी बोलली, जेव्हा किल्ला बनवायला तेव्हा तेव्हा नाही आम्ही येणार, डान्स बघायला येणार, पण किल्ला आधी नाही बनवणार.
हां. हां.
जो बनवेल ना त्याच्यासाठी गिफ्ट असणार.
हां. अच्छा, आणि तुझी मम्मी काय बोलली रे?
माझी मम्मी बोलली, आता परत किल्ला बिल्ला बनवू नका.
आता परत किल्ला बिल्ला बनवू नका. का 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 बनवू
आई बाबा बाबा,
हात भरतात, हात भरतात म्हणून.
नका? काय? हात भरतात म्हणून? अरे बापरे.
तरी पण मी बनवणार, तरी पण मी बनवणार.
हात भरतात म्हणून काय किल्ला नाही बनवायचा.
तुझ्या मम्मीचं नाव काय?
नेहा.
आडनाव काय?
मधुकर भालेराव.
भालेराव. तुझं गाव कुठला?
म्हातारी.
म्हातारी गाव तुझा. अरे वा.
ना ना ना, विसरलो.
हा, विसरलो काय?
का विसरतो का कोण?
मोठं स्पेलिंग खूप मोठे आहे.
हा.
असं आहे का?
तर आपण जो किल्ला बनवला म्हणजे बाकी आहे काम आता, आणि आता आपण त्यावरती काम करणार आहोत. तर बऱ्यापैकी छान असं.
डबा नाही.
झालं.
काल आम्ही दिवाळाला रंगसुद्धा मारला मधला, आणि
छान आहे.
हे अशा प्रकारे बनलं आहे. सध्या डोंगराचा शेप दिलेला आहे आणि आता हा डोंगराच्या शेपाला आपण किल्ल्यामध्ये रूपांतर करणार आहोत. तर आपल्याला काही मदतीला कार्टून्स आलेत.
इथून
तर आता सुरुवात करूया किल्ल्याच्या कामाचं. हा डब्बा घ्या छोटावाला, आणि तिकडे किंवा तिकडे मातीचा ढिगारा आहे, त्या मातीच्या ढिगाऱ्यावर ना ती बालडी भरून आणायची.
हा कुठला? सुका.
हां, जर तुमची मम्मी तिकडे तुम्हाला बघून तुम्हाला ओरडत असेल तर तुम्ही बालडी घ्यायची आणि तिकडे जायचं माती आणायला.
आम्ही त्यापेक्षा इथेच जातो.
हां, तुम्ही त्यापेक्षा इकडेच जा, ठीक आहे.
<laughs> अशा प्रकारे मुलांना किल्ला बनवण्यासाठी माती आणायला पाठवलं आहे आणि त्या किल्ल्याचं थोडंसं शेप वगैरे द्यायचं, थोडासा आकार उकार द्यायचा आहे. तर बरीच कामं आहेत. ते त्या गोणीचं हे दिसतंय थोडंसं, इथे गोणीचं दिसतंय, प्लस असा काही भाग बाकी आहे गोण्यांचा, तो सगळा लपवायचा आहे फिनिशिंग करून आणि मग तो किल्ला रेडी करू आपण. तर थोडासा वाट बघूयात, मुलं माती घेऊन येतील. तर बिल्डिंगमध्ये जरा गार्डनचं काम चालू आहे आणि त्याच्यात त्याची माती जमा आहे. तर आता जोरदार माती भरायचं काम चालू आहे. पोरांचे तडेपार अटकेपार मेहनत चालू आहे. हे मोठे मोठे खडे घेऊ नका मातीचे, ठीक आहे.
काका हो.
हां, तो नको, मातीचा मोठा खडा नको. तर चला आता बालडी घेऊन बस झाली आपल्याला. एक बालडी अजून अशाच तुम्ही बालड्या घेऊन यायच्या. 2-4 बालड्या अजून आणायला लागतील तुम्हाला.
काका, आम्ही ना पाणीमध्ये एक माती बनवली.
हां हां, उसको भेजो, उसको भेजो. आपल्याकडे अजून एक मेंबर आलेला आहे, छोटा मेंबर. आता त्याला सुद्धा मातीमध्ये आपण काम करायला लावूच. आपले मेंबर्स बालडा भरून घेऊन चाललेत.
काका, ह्याच्यात टाकायचं.
ह्याच्यामध्ये टाका. आणि अजून एक सेम बालडी आणा, मोठे मोठे खडे आणू नका, अशीच पातळ बारीक माती घेऊन या.
थांब, हे ना ही माती आहेत ना त्याची अशी बघ.
ठीक आहे, आता ते आणलेत ते ठीक आहे, आता मी ते करतोच छोटं छोटं. तर मुलांनी याच्यामध्ये माती ओतली आहे. आता मातीमध्ये आपण थोडंसं पाणी ओतून किल्ल्याला रंग आणण्याचा प्रयत्न करू. हा, होत त्याच्यामध्ये. बस बस, फक्त एक बालडी अजून भरून आणून ठेवा याच्यामध्ये.
थांब थांब थांब.
तोपर्यंत आता हा मातीला चिखल बनवायचा आपल्याला आणि असा चिखल झाला पाहिजे, असा चिखल झाला पाहिजे. आजा आजा.
आता आत खूप पाणी आहे, आतून घे
अच्छा.
ए ए ह्याच्या दुसऱ्या हाताला हॅपी बर्थडे नाही केलं, दोन्ही हात हॅपी बर्थडे करायचे असतात ना.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, घे घे घे.
हा ना, तिसरा हात,
अरे दुसरा हात तर दाखव.
तो पण घे, तो पण घे.
हा दुसरा हात हॅपी बर्थडे. हा हा, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
हे सगळं सगळं लावायचं आणि काम कर ये.
अरे वा वा. आता एक काम कर, मी सायकल पकडतो.
काका, आत किती पाणी आहे ते घे आणि ते सगळं
हा हा हा,
काय करायचंय?
मिक्स कर.
आता किल्ला बनवायचा आपला.
तुझी गाडी इथे पार्क करू दे, असं इथे पार्किंगला लावली मी.
काय करायचं ते?
आता मातीचे असे गोले बनवा, असे गोले मातीचे. जा मातीचे गोल गोल गोले बनवून ठेवा पोरांनो.
आता
हा आता लगेच गोल गोल गोले बनवा मातीचे जाड, असे गोल गोले बनवा, एवढे लाडू लाडू बनवा छोटे छोटे.
गोले बनवायचे,
हा
लाडू, ए लाडू बनवायचा आहे
लाडू.
गोल गोल छोटे तो हा सगळ्यांना तेवढे तेवढे.
कोणाला? सगळ्यांना.
तो छोटा आहे ना, गोल बनवा मस्त एकदम.
छोटे
तिकडे सावलीत या, सावलीत या, तिथे ऊन भरपूर आहे. तिकडे चला, तिकडे चला, सावलीत चला.
अम्मा
हा पडू दे, पडू दे, सावलीत बनवा इकडे. ही अजून एक मेंबर आली आहे बॉटल घेऊन पाण्याची. हे डब्बा घेऊन ये, जा चल डब्बा आण. आणि हे आहेत आमचे एक दादा, ते किल्ल्याच्या आजूबाजूला चांगलं वातावरण दिसावं म्हणून अजून चांगली भिंत रंगवत आहेत. आणि लवकरच हे तुम्हाला यूट्यूबवरती दाखवू आपण, ह्यांना पण दाखवू. <laughs> हे कामत साहेब आहेत जे अलिबाग कोर्टामध्ये आहेत कामाला. ही आपल्या सोसायटीची पहिली शिवजयंती जी सगळ्यांना लक्षात राहावी म्हणून मी रेकॉर्डिंग करतो थोडंसं. चालू राहू द्यात. अजून एक मेंबर आली आहे, डब्बा आणि बॉटल पाण्याची घेऊन बाहेरच जेवणार आहेत. किल्ला बनवत असताना सगळ्यांचे हातपाय खराब झालेत आणि हातपाय सगळ्यांचे धुण्यासाठी आम्ही आलोय टॅरेसवरती.
काय तो
बाजूला सोडते. टॅरेसवरती सर्वांना आता हातपाय धुणार सगळे आणि मग आम्ही जाणार पुन्हा जेवायला. सर्वांनी डब्बे पण आणलेत जेवणासाठी.
मला पाहिजे.
सर्वांना हात पण धुवा नीट व्यवस्थित. आता आम्ही चाललो आहोत पुन्हा ग्राउंडला आणि मग खाली जाऊन जेवणार आम्ही सगळे. चला लिफ्ट करू.
हॅलो गाईज,
एक नंबर ना, किल्ला बांधून झालाय ऑलमोस्ट. आणि आता सगळे लहान मुलं थकलेत तर जेवायला बाहेर आले. असं काही नाही, ते फक्त किल्ल्यासोबत मस्ती करत होते. पण आज जसं लहानपणी वनभोजन असायचं तसं ह्यांच्यासाठी गार्डन भोजन. तशी ही आमची सोसायटी आहे, वास्तू विठ्ठल आणि रुक्मिणी तिकडे आहे.
थोडंफार बघ खाऊन बघू.
ही जागा मस्त आहे. आता तिथे लागला ते हलायचं डुलायचं काय लागणार तिकडे.
किती लावणार आहे ते?
हा इथे खोदला, तिथे खोदला, तिथे खोदलाय, मग झालं ना,
तू सॉरी बोलत
तिकडे काय लावणार आहे?
गार्डनच काय.
तिकडे फक्त गार्डन.
इकडे लहान मुलांना खेळायला. आणि हे मोठ्या लोकांची ओपन जिम, हे मोठ्या लोकांचं ओपन जिम.
इथे पण गार्डन बनवायला पाहिजे होतं.
हा गार्डन तर अख्खाच्या अख्खा राहिला असता ना, मजा
कसं वाटतंय?
बड्डे वगैरे ठीक आहे तिथे 50-100 लोकांचा. लग्नाला त्याला 400-500 माणसं येतील.
आम्ही टिफिन खाली जाऊन
ते बाजूच्या सोसायटीवाले नक्की कोणाचा कुठला आहे ते माहिती आहे ना.
हा माझा कॉर्नर आहे, लगेच कळतो मला.
हा,
वीर पण आला. वीर इथं बस मार.
वीरने वरना बघितला असेल ना तर त्याची मम्मी पाठवणार नव्हती वीरला.
याचा कॉर्नर कट केलाय.
हा कोणाचा
बघा हसतोय कदमचा.
मोठा.
हा मग ते जाऊन दे, पूर्ण गणपती आहे ना.
आहे पण सगळ्यांचं तुटलं. मोठा बनवायचा मोठा एवढा.
आम्ही बनवलं पण सगळं तोडलं. आज बनवणार होतो ना.
तुझा कोलपाट तोडला. हाय गाईस.
माझं कोलपट किती कडक झालंय ना दीदी.
हाय गाईस. हम खा रे खाना.
मी काय बोलतोय, हे झेंडे
बोला ना.
दुधाची बॉटल पण बनवलेली.
तिकडे लावूया का आपण
कुठे?
दुधाची बॉटल,
आपल्या ह्याच्यावर, भिंतीवर, भिंतीवर?
दुधाची बॉटल कोणी बनवलेली?
तिकडे छोट्या हे पण चालतील ना. बॅक साईडला कसं पण लावून दे.
लहान पोरगी झाली. आणि ना हात पाठी करून घे.
हात दाखवून गेले.
आणि चप्पल माझ्या आधीपासूनच घाण आहे. मला माझ्या मम्मीने डायरेक्ट शिव्याच घालायला लागली.
म्हणूनच प्रॉब्लेम.
घरात पाऊल टाकल्या टाकल्या.
आई व्हिडिओ मध्ये आला, व्हिडिओ मध्ये आला.
आई आला.
मम्मीने हिच्या शिव्या दिला म्हणे. हा हा
दीदी
इदी इदी इदी.
नाही,
हा दीदीला पण भेटल्या.
माझे कपडे म्हणून माझी चप्पल घाण झाली म्हणून ओरडली मला.
शिव्या नाही घातल्या मला. मला फक्त कपड्यावरून ओरडले, बाकी काय नाही.
मला पण कपड्यावरनं चप्पल मला ओरडलीच नाही. तुझं काय नाही.
माती लागलेली ना मम्मीला कळलं.
तो बाईक पोरगा तिथून बघून गेला.
आणि त्या बघ मम्मीने लादी पुसलेली आणि त्याच्या घास बाहेर आलेली.
पण तो आता पण बघतोय. आता
मग मम्मी ओरडली.
नाही ते तेव्हा मी
दादा आला.
थोडस रडायचं ना मम्मी ओरडली तर
वाचलं.
नाही, मी नाही रडत.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ,
रडायचं, असं मग नाटक करायचं,
नाही
तो
रडायचं
नाही, जेवण जास्त झालं की रडणार.
तो बघ पळाला.
रडायचं नाटक करायचं थोडस.
जेवण झालं जास्त तर नाही
अच्छा,
काका
हे आज बनवायचं मी बेड.
गेल
काय रडायचं नाटक झाल्यावरती गेम गेलास मारते रडायचं नाटक केल्यावरती, मग डोकं आपटायचं नाटक करायचं.
गेलो. आता मी बनवणार पण. मम्मा थोडं थोडं डोकं आपते माझं.
<laughs> मम्मा खरोखरच डोकं आपटे.
आम्ही दिवाळीमध्ये
मग मम्माला बोलायचं, मम्मा
माझी मम्मी घराच्या बाहेर काढणार होती.
काय बोलतो, मम्मी घराच्या बाहेर काढणार होती.
काका माझी पण एकदा काढलेलं.
काय बोलतो?
बोल पप्पा जेव्हा नाही येत तेव्हा घरात नाही यायचं.
हा,
नशी त्या टाइम मध्ये माझ्या घरी पाहुणे आले म्हणून
वरतून त्यांनी इथं वाकण फेकलेला.
इथे ढाकण फेकलं आत्ता.
मम्मीने आतमध्ये घेतलं.
काका अरे मुलं वापस येऊन आपल्याला बघून गेले.
जाऊ दे जाऊ दे, तो गेला घरात गेला तो. आपण इकडे मजा करायची, तिकडे लक्ष नाही द्यायचं आपण.
होळीच्या टायमामध्ये बसलो कुठे असेल
काय रे, का बोलतोस?
हे ना गावाच्या गावासारखी फील आली.
कशाला इथे जेवायला बसलोय?
लाजली पोरगी, लाजली. <laughs> काय रे पोरींसारखा लाजतो तू?
लाल घडी नाही.
मग लाजला नाही तर काय. तुझा छोटा भाऊ कुठे?
घरी आहे.
का नाही आणला त्याला?
कपडे घाण झाले, मम्मीने बाहेर काढलेले.
बाहेर काढलं त्याला? बाहेर काढलं?
बाहेर काढलं.
<laughs>
कुठे आहे मग तो? इथं पूर्ण असे माती लागलेली आहे.
हा अरे
कुठं मग तो? त्याने आत घातला ना मातीत.
हा हा, पण मातीमध्ये खेळायला मजा आली की नाही?
हा.
मग हा, पप्पा घरी गेलास ना की पप्पाला विचार, पप्पा तुम्ही कधी मातीत खेळला नाहीत काय?
मी विचारलं पप्पांना, मी
अरे बाप्पा खेळला.
विचारलास ना?
विचारलं.
काय बोलले पप्पा?
त्यांना काय ओरडणार नाही त्यांच्या मम्मी चांगले.
मला बोललो ना पप्पा मातीत खेळायला नाही तर मी बोललो तुम्ही लहानपणी खेळलात ना, आम्हाला काय ओरडतात, मग आम्ही पण लहानच आहे.
पप्पा बोलले तेव्हाच ते वेगळं असतं.
हा ना, व्हेरी गुड व्हेरी गुड, हा ग्रेट.
मग तेच बोलली
तू काय बोलली?
मी पण तेच बोलली,
काय बोलली?
तेच बोलली मी.
तेच बोलली का? तू काय बोलली? तू पण सांगायचं पप्पांना, पप्पा तुम्ही लहानपणी मातीत खेळला नाहीत का?
सांगायला लाज वाटते ना, पप्पा बोललेले.
अरे पप्पा तर रोजच बोलत राहतात.
काय बोलतात?
पप्पा लहानपणी बाहेरच
मी बोलली,
हां
असायची.
मी 6 वर्षाचा होता, मी मातीत खेळून यायचो.
हां हां
पप्पा बोलत, मी पण बोललो मातीत, पप्पा तुम्ही पण लहानपणी माती खेळतात ना, मग आम्ही का नाही
हां
आपण
खेळू शकत?
हां हां,
चौघ जण आम्ही खेळत होतो.
मग पप्पा गप्पा बसले आणि आता
हा उलटा बोलतो.
व्हेरी
केला
मग
गुड.
आणि बोललात की किती घाण झालं.
फुटबॉल खेळत होतो. तू गेलीस आणि तुला हाकपण मारलेला खिडकीतनं.
मग मम्मीने आंघोळ घातली
हां,
वर आला हाक
आणि झोप आली,
अरे वा,
मारलेला.
झोपलो.
अरे वा, व्हेरी गुड.
चिरयूची ती बहीण यश आणि मी.
आणि
इकडली जवळ आलेली आहे. जवळ कॅमेरा घेतलाय.
अय लाजतेस का? ए मुलगा लाजतोय.
तुला काय मम्मी बोलली का?
शिवा घातली.
शिव्या नाही घातल्या, ओरडली. चपला घाण झाल्या ना,
हां,
हा ते बुट पी इथं हे बुट खराब झाले की बोलले.
बुट खराब झाले.
म्हणजे काल किल्ला बांधताना थोडीशी मदत केली, पोरांचे कपडे खराब झाले आणि त्याच्यामुळे पोरांना हा ओरडा भेटलेला आहे काल रात्री.
खूप ओरडा भेटलाय.
बघा जाणार आहे
ए तेरे को कुछ बोला घर वाले?
काका
युट्यूब वर आहे.
कुछ नहीं कहा ना?
नाही माहित तुला?
मैं तो नहीं था तभी.
तो कल था ही नहीं तू.
अरे जेव्हा बाबांचा
कराटेला गेलेला.
कराटेला गेलेला.
बर्थडे होता ना तेव्हा पण आपले व्हिडिओ गेलेला बघ.
अजून कोण काय बोललं घरात? तुला काय बोलले पप्पा?
नाही बोलले पप्पा, नाही बोलले, मला माझी मावशी बोलली.
मम्मी बोलली?
मम्मी बोलणार रस्ता
काय बोलली?
बोलणारच ना, बरोबर आहे.
मी तर माझ्या मावशीला खूप काय काय बोलतो.
कारण का मम्मी कपडे धुते, मम्मीच बोलणार.
डबा नाही वाजवायचा जेवताना.
झालं माझं
सर्वांनी आरामात जेवा, खावा, गप्पा मारा, ठीक आहे?
पप्पा
हां, गप्पा वगैरे मारा.
नाही गप्पा.
आमचं जेवण तर झालं, माझं तर पहिला झालं. मग परत जेवतेस तू.
तुझं पहिलंच झालं, मग तू परत जेवायला आलीस इकडे.
अरे
किती खाते रे बाबा, किती खाते?
अंगाला काय नाही लागत.
हो किती खाते बाबा.
हा ना.
बाबा घरात खायला गेली तर रडत रडत खाते.
एवढी मोठी प्लेट घेऊन आले. अरे मग किती मोठी.
काय बोलली मम्मी?
अरे
तू ऍक्टिंग मस्त करतो रे, कशी करते दाखव जरा.
टाकलेनी काय काय बनवतो बाबा?
हा.
आंबाच आहे ते.
काय
असले मध्ये
ते? काय ते?
आंबाच आहे.
हा, आंबाच आहे, आंबाच आहे.
भुसा भुसा
आंबाची शिशी आहे.
भुसा शेण आहे ते, शेण.
आंबा आहे ते, आंबा.
भुसा टाकलाय ना त्यात.
हा.
असले मध्ये रोण्याचं असतं तर
कोणी विचार कर.
सोसायटीमधल्या मुलांची अशा प्रकारे एन्जॉयमेंट झाली.
चल वास्तू.
वास्तू विठ्ठल आणि वास्तू रुक्मिणीची दोन्ही साईडची मुलं आहेत. तुझे पप्पा इकडे फोनवरती बोलतायत खरं?
नाही.
अरे खरं तर.
हो.
माने बोलला.
छोटा मानेचं खाऊन झालेलं आहे. माने, तुझं नाव काय? रेयांश. रेयांशचं जेवण झालं आणि रेयांश आता मातीमध्ये लगेच मस्ती करायला सुरुवात करतोय. रेयांश, माती खाऊ नकोस हा.
हा.
नाही खाणार ना माती? नाही खाणार. रेयांशने सांगितलं माती खाणार नाही.
ठेवायचं उन्हामध्ये तिथेच ठेवायचं, पण
खातो तो.
हां.
खातो माती.
त्याला दिसणार पण नाही.
मग तो माती खातो, तू नाही खात?
चिखल पण खातो पियाला.
चला, अशा प्रकारे आपला वास्तू रुक्मिणी आणि वास्तू विठ्ठलच्या मुलांनी वनभोजन केलेलं आहे.
पाणी पियायचं असेल ना चिखल पितो.
आपण त्याला गार्डन भोजन बोलू शकतो, कारण बिल्डिंगच्या खालीच केलं आहे ना गार्डनमध्ये, म्हणून गार्डन भोजन केलं आहे. आणि आता ह्या पोरांच्या सर्वांच्या घरी अशा प्रकारे छान वेगळी व्हिडिओ पाठवू. सर्वांनी आपल्या व्हिडिओला बाय बाय करा आता.
बाय. व्हिडिओ पाठवा हा.
YouTube
लवकर बोल.
लाइक, सब्सक्राइब चैनल
काय बोल लवकर.
और शेयर भी करो.
ए बोल लवकर.
मराठी बोलणार आहे.
आता तू बोल, तू बोल.
तुला काय बोलायचं आहे?
विहान बोल.
बोल लवकर, नाही तर माझं चार्जिंग हे संपतंय, लवकर बोल.
मी बोललो.
एक सेकंड, पहिला कोण बोलला तोच बोलेल.
हो, ऑन पेपर से
सीमा बोल.
बोल.
लाइक और चैनल का सब्सक्राइब करो, बेल टिक में
क्लिक करो, रिंग रिंग करो. चलो बाय बाय.
कौन.
बाय.
बाय.
चंदू, इथे काय करायचं आहे?
कुठे?
इथे काय नाही.
हां, तिकडे काय नाही करायचंय, पण तू डोकं लावलंस तर आपण तिथे सुद्धा काहीतरी करू शकतो असं छान.
मला असं वाटतं काय तर करायला पाहिजे रे एंट्रन्स.
मंडळी, तर आमच्या वास्तू विठ्ठल आणि वास्तू रुक्मिणी बिल्डिंगमध्ये पहिली शिवजयंती साजरा करत आहेत आणि शिवजयंतीचा हा किल्ला बनवला आहे आणि महाराजांची मूर्ती आम्ही इथे बसवलेली आहे. किल्ल्यामध्ये पाण्याचं टाकं पण दाखवल्यात, तोफा पण दाखवल्यात, इकडे पण तोफा दाखवल्यात बुरुजावरती, तिकडे सुद्धा तोफ दाखवली आहे. अशा प्रकारे आमचा किल्ला आहे. शिवजयंती उत्सव साजरा करणार आहोत आता आम्ही आणि सगळे तयार होऊन आलेत कार्टून लोक. तर तुम्ही बघा कार्टून कसे तयार झालेत. हाय करा सगळ्यांनी, हाय, हे हाय करा.
आप आपली काय बोला.
अरे नाही नाही, पेटणार पेटणार.
महाराजांचा पण आला पाहिजे ना. संपले 15 होते काय?
काय माहिती. अशा प्रकारे आपला शिवजयंती सण साजरा झालेला आहे. सर्वांचे धन्यवाद. सर्वांनी इथे हजेरी लावली आणि खूप मेहनत घेतली त्यासाठी.